वैभववाडी तालुक्यातील राजकारणात ज्यांची ओळख राजकारणी व्यक्तीपेक्षा क्रिकेटर अशी झाली आहे ते म्हणजे संजय चव्हाण. राजकारणात असून देखील क्रिकेटने झपाटलेल्या संजय चव्हाण यांचे राजकारणापेक्षा या क्रिकेटवर अधिक प्रेम आहे. आमदार नितेश राणे यांचे कट्टर समर्थक म्हणूनही ते ओळखले जातात. त्यांचा राजकीय आलेख साऱ्यांना थक्क करणार आहे. संजय चव्हाण यांचा जन्म तसा सधन कुटुंबात झाला. बांधकाम क्षेत्रात नावाजलेल्या सखाराम उर्फ अण्णा चव्हाण यांच्या पोटी त्यांनी जन्म घेतला. त्यामुळे जन्मताच त्यांना बांधकाम क्षेत्रातील बाळकडू मिळाले होते. वडिलांप्रमाणे त्यांनी शिक्षण पूर्ण झाल्यावर बांधकाम क्षेत्रात स्वतःला झोकून दिले. वैभववाडी तालुक्यासह जिल्ह्यात बांधकाम क्षेत्रात त्यांनी आपले नाव कमावले. बांधकाम व्यवसाय सांभाळत असताना क्रिकेटवर असलेल्या प्रेमापोटी रणझुंजार कला क्रीडा मंडळाच्या माध्यमातून विविध क्रिकेट स्पर्धा घेऊ लागले. त्याचबरोबर मोठमोठ्या स्पर्धांमध्ये आपला संघ उतरवून बक्षिसे देखील मिळवली आहेत. त्यांच्या पुढाकाराने वैभववाडीचा रणझुंजार संघ जिल्ह्यात नव्हे तर राज्यात प्रसिद्ध झाला. महाराष्ट्रासह परराज्यातील नामवंत खेळाडू त्यांच्या संघातून खेळून गेले आहेत. संजय चव्हाण यांच्या रणझुंजार संघाने जिल्ह्यातील क्रिकेटमध्ये आपला एक दबदबा निर्माण केलाय. चव्हाण यांना सुरुवातीपासूनच समाजसेवेची आवड होती. बांधकाम व्यवसाय करीत असताना त्यांचा अप्रत्यक्षपणे वैभववाडीच्या राजकारणात सहभाग हा असायचाच. प्रत्यक्ष राजकारणात सक्रिय नसताना देखील शहरातील राजकारणात त्यांनी आपले स्थान निर्माण केले होते. चव्हाण हे सुरुवातीपासूनच कट्टर राणे समर्थक आहेत. त्यांनी आपल्या राजकारणाची सुरुवात नारायण राणे यांच्या विचाराने प्रेरित होऊन केली. सन 2014 पासून त्यांनी राजकारणात सक्रिय प्रवेश केला. नितेश राणे हे आपले दैवत समजून त्यांनी राजकीय प्रवासात आपले पहिले पाऊल टाकले.
2019मध्ये, 2015मध्ये वैभववाडी नगरपंचायत जाहीर झाली. त्याच्या अगोदर मी ठेकेदार, त्याच्या अगोदर म्हणजे माझा व्यवसाय ठेकेदार होता. नगरपंचायत लागल्यानंतर सन्माननीय नारायणरावजी राणेसाहेब आणि युवकाची प्रेरणास्थान असणारे आमदार नितेश राणे यांच्या प्रेरणेतून मी ह्या नगरपंचायतमध्ये नगरसेवक पदासाठी मी उभा राहिलो. नगरपंचायतमध्ये मी एक म्हणजे वन साईड निवडून आलो आणि त्याच्यानंतर नगरसेवक मी झाल्यानंतर मला सन्माननीय आमदार नितेश राणे यांनी पहिल्या टर्ममध्येच मला उपनगराध्यक्ष पदाची माझ्या खांद्यावर धुरा दिली. त्याच्यानंतर मग 1.25 वर्षानंतर मला सन्माननीय आमदार नितेश राणे यांनी नगराध्यक्ष पदाची माळ माझ्या गळ्यात घातली.
समाज कार्याबद्दल असलेली तळमळ व पक्षनिष्ठा या जोरावर पक्षात त्यांनी आपले स्थान पक्के केले. त्यांच्या कामाची दखल घेऊन आमदार नितेश राणे यांनी त्यांना सन 2015 मध्ये वावे वैभववाडी नगरपंचायत निवडणुकीत तिकीट दिलं. या निवडणुकीत एकतर्फी विजय मिळवत त्यांनी विरोधकांना धूळ चारली. निवडून आल्यावर आमदार नितेश राणे यांनी नवख्या चव्हाण यांच्यावर नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्षपदाची जबाबदारी दिली. त्यानंतर त्यांना नगराध्यक्षपदी निवड करीत जनतेची सेवा करण्याची संधी दिली. आमदार राणे यांनी ठेवलेला विश्वास त्यांनी सार्थकी लावला. आपल्या नगराध्यक्ष उपनगराध्यक्षपदाच्या कारकिर्दीत शहरात अनेक विकासाची कामे केली.
संजयभाई आमचे चांगले व्यक्तिमत्व आहे व ते सर्वांना मदत करतात. कुठल्याही प्रसंगाला धावून येतात. असे चांगले व्यक्तिमत्व असणारे व्यक्ती आहे.
नम्रता राजेश चव्हाण. मी वैभववाडी गावात राहत असून आमच्या गावचे नगराध्यक्ष संजय भाऊ यांनी खूप कामगिरी केली आमच्या गावात. त्यांनी आमच्या गावाचा विकास केला. आमच्या घरातले असल्यासारखेच आम्हाला वाटले. कधीही त्यांनी कोणतीही गोष्ट आम्हाला अडचण असली, काही असली तरी व्यवस्थितपणे आम्हाला त्यातून बाहेर काढलं. आमच्या गावचा विकास केला.
माझं नाव राजेश अशोक चव्हाण. संजय चव्हाण हा व्यक्ती चांगला आहे. कधीही रात्री जर वेळ पडेल तर कधीही धावून येतो.
नमस्कार, माझे नाव आहे विजय वसंत महाडिक. माननीय श्री संजय सखाराम चव्हाण हे नगराध्यक्ष झाल्यापासून वैभववाडीचा सर्वांगीण विकासाला मोठा हातभार लागलेला आहे. त्यांच्यामुळे पाणी, रस्ते, वीज ही मुबलकपणे मिळू लागलेली आहे. लोकांना घर बांधण्यासाठी परवानगी वगैरे हा जो विषय रखडत होता ते नगराध्यक्ष झाल्यापासून लोकांना पटापट आपली घरं बांधण्यासाठी सुकर झालेले आहे. त्यांच्या कारकिर्दीत बरेचसे विकास कामं झाली. नितेश साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ह्या नगरपंचायतीचा विकास असाच उत्तरोत्तर व्हावा ही अपेक्षा.
अल्पावधीतच संजय चव्हाण यांनी वैभववाडीच्या राजकारणात आपली वेगळी ओळख निर्माण केली. आता आमदार नितेश राणे यांचा खंदा कार्यकर्ता म्हणून ते परिचित आहेत. राजकारण करीत असताना चव्हाण यांनी आपल्या समाजाप्रतीही आदर ठेवला.
समाजाने मला फोर्स केला, म्हणजे समाजाने, पूर्ण समाजाने मला फोन लावले की तुम्ही या, मिटिंग लावली माझ्यासाठी. त्यांनी मला पहिलं मोठं पद महाराष्ट्राचं म्हणजे उपाध्यक्षपद दिलं. त्याच्यानंतर त्यांनी मी 6 महिने चांगल्या पद्धतीने काम केलं. काम केल्यानंतर त्यांनी मला महाराष्ट्राचं राज्याचं कार्याध्यक्षपद दिलं.
म्हणजे अशापर्यंत माझी ती सुरुवात, अशा पद्धतीने माझी सुरुवात झाली.
ज्या समाजात जन्मलो त्या समाजाचे आपण देणे लागतो या भावनेतून त्यांनी आपल्या बेलदार समाजासाठी वेळोवेळी मदत केली. समाज बांधवांच्या अडीअडचणीत संजूभाई धावून जातात. समाजाबद्दल असलेल्या आपुलकीच्या भावनेमुळे त्यांच्यावर समाजानेही भरभरून प्रेम केलं. सुरुवातीला बेलदार भटका समाजाच्या राज्य उपाध्यक्ष पदाची जबाबदारी संघटनेने त्यांच्यावर सोपवली. ती त्यांनी यशस्वीपणे सांभाळल्यामुळे आता त्यांना राज्य कोषाध्यक्ष पदाची मोठी जबाबदारी दिली आहे.
आमदार नितेश राणे यांनी ठेवलेला माझ्यावर विश्वास, या विश्वास याचा मी सार्थकी लावलेला आहे. त्या वैभववाडी शहरातील सर्व विकास कामे आमदार नितेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली मी जवळजवळ सगळी विकास कामे मार्गी लावलेली आहेत.
संजूभाईचा राजकारणासह सामाजिक क्षेत्रातील चढता आलेख साऱ्यांनाच थक्क करणारा आहे.